आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी साकुरीतील पोद्दार जम्बो किड्स स्कूलला भेट द्या. E Y F S pattern अंतर्गत pre primary school, play group, nursery, junior K G, senior K G, अनुभवी उच्च शिक्षित टीचर. पोद्दार जम्बो किड्स स्कूलमध्ये communication and language development, social, personal and emotional development, physical development, literacy development, mathematics, understanding the world, expressive art and design, coding and robotics, smart card, मुलांसाठी स्वतंत्र प्लेग्राऊंड, फील्ड व्हिजिट, वार्षिक स्नेहसंमेलन, A C classroom, E V A mats, मुलांसाठी बस सेवा उपलब्ध. आमचा पत्ता Poddar jumbo kids, first floor, M H सतरा क्लब, साकुरी. मोबाईल क्रमांक त्र्याण्णव सव्वीस एकावन्न पंच्याण्णव शहात्तर, त्र्याण्णव बहात्तर नव्वद सत्तर तीस. शिर्डी येथे गर्दीचा फायदा घेऊन चेन स्नॅचिंग करणाऱ्या टोळीतील दोन आरोपी सोनारासह ताब्यात घेतले. आरोपीकडून तीन लाख वीस हजार रुपये किमतीचे मुद्देमालासह चार गुन्हे उघडकीस आले. स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरची कारवाई. बातमीची हकीकत अशी की दिनांक सहा चार दोन हजार पंचवीस रोजी पाच वाजताच्या सुमारास फिर्यादी श्री रामप्रसाद पुट्टूराव, राहणार सेक्टर चोपन्न, राहणार बेंगलोर, कर्नाटक हे श्री साईबाबा पालखी मिरवणुकीमध्ये शिर्डी येथे असताना अज्ञात आरोपींनी फिर्यादीच्या गळ्यातील सोन्याची चेन बळजबरीनं ओढून चोरून नेली. याबाबत शिर्डी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे छप्पन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे नऊ चार याप्रमाणे जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. दिनांक आठ चार दोन हजार पंचवीस रोजी पथक शिर्डी पोलीस स्टेशन हद्दीतील नमूद जबरी चोरीच्या गुन्ह्याचा सीसीटीव्ही फुटेज व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास करत असताना सदरचा गुन्हा हा अविनाश कुसळकर, राहणार गांधीनगर, बीड याने त्याच्या साथीदारासह केल्याचं निष्पन्न झालं. निष्पन्न आरोपीचा शोध घेत असता सदरचा आरोपी हा खरवंडी कासार, तालुका पाथर्डी इथं असल्याची माहिती प्राप्त झाली. पथकाने खरवंडी कासार, तालुका पाथर्डी इथं निष्पन्न आरोपी शोध घेऊन अविनाश अशोक कुसळकर, वय वीस, राहणार तलावडा रोड, गांधीनगर, तालुका जिल्हा बीड हा मिळून आल्यानं त्यास ताब्यात घेतलं. ताब्यातील आरोपीस विश्वासात घेऊन गुन्ह्यांच्या अनुषंगानं विचारपूस केली असता त्याने आदित्य बोरकर, राहणार राहुरी, जिल्हा अहिल्यानगर याच्यासह रामनवमी दरम्यान शिर्डी परिसरातून गर्दीचा फायदा घेऊन सोन्याचे दागिने चोरी केल्याची माहिती सांगितली. ताब्यातील आरोपीकडे गुन्ह्यातील मुद्देमालाबाबत विचारपूस केली असता त्याने चोरी केलेले सोन्याचे दागिने आपसात वाटून घेतले. अविनाश अशोक कुसळकर याच्या वाट्यास आलेले सोन्याचे दागिने हे बीड येथील सोनार गौरव जोजारे यास विकल्याची माहिती सांगितली. त्यानुसार सोनार गौरव सुनील जोजारे, वय तेवीस, राहणार चंपावती नगर, तालुका जिल्हा बीड यांना नोटीस बजावण्यात येऊन त्याच्याकडे विचारपूस करता त्याने विकत घेतलेले सोने हे चोरीचे असल्याचं सांगितलं. पथकाने ताब्यातील आरोपीनं त्याच्या साथीदाराबाबत सांगितलेल्या माहितीवरून शोध घेऊन आदित्य दीपक बोरकर, वय बावीस, राहणार तनपुरे गल्ली, राहुरी, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर हा मिळून आल्यानं त्यास ताब्यात घेतलं. पथकाने पंचासमक्ष ताब्यातील आरोपी आदित्य दीपक बोरकर याची अंगझडती घेऊन त्याच्या ताब्यातून तीन लाख वीस हजार रुपये किमतीचे चाळीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला.
पथकाने पंचासमक्ष ताब्यातील आरोपींना विश्वासात घेऊन त्यांनी केलेल्या गुन्ह्यांबाबत विचारपूस केली असता त्यांनी रामनवमी दरम्यान शिर्डी येथे केलेल्या गुन्ह्यांच्या माहितीवरून शिर्डी पोलीस स्टेशनला दाखल असलेल्या गुन्ह्यांची पडताळणी करून आरोपीकडून शिर्डी पोलीस स्टेशनचे खालीलप्रमाणे दोन जबरी चोरी व दोन चोरी असे एकूण चार चैन स्नॅचिंगचे गुन्हे उघडकीस आले. अनुक्रमांक पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर व कलम एक शिर्डी तीनशे छप्पन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे नऊ ऑब्लिक चार, दोन शिर्डी तीनशे पंचावन्न दोन ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे नऊ चार, तीन शिर्डी तीनशे एकोणसाठ ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे तीन दोन तीनशे चार पाच, चार शिर्डी तीनशे साठ ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे तीन दोन तीनशे चार पाच. ताब्यातील आरोपी नामे अविनाश अशोक कुसळकर वय वीस, राहणार तलावाडा रोड, गांधीनगर, तालुका जिल्हा बीड. दोन आदित्य दीपक बोरकर वय बावीस, राहणार तनपुरे गल्ली, राहुरी, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. तीन गौरव सुनील जोजारे वय तेवीस, राहणार चंपावती नगर, तालुका जिल्हा बीड. अशांना गुन्ह्याच्या तपासकामी शिर्डी पोलीस स्टेशन इथं मुद्देमालासह हजर करण्यात आलं. गुन्ह्याचा पुढील तपास शिर्डी पोलीस स्टेशन करत आहे. सदर कारवाई माननीय श्री राकेश ओला पोलीस अधीक्षक अहिल्यानगर व माननीय श्री वैभव कलुबर्मे अप्पर पोलीस अधीक्षक शिर्डी व माननीय श्री शिरीष वमने उपविभागीय पोलीस अधिकारी शिर्डी उपविभाग यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केले.
दरवर्षी शिर्डी येथे रामनवमीचा उत्सव भरत असतो. त्या दरम्यान भाविकांची भरपूर गर्दी असते. त्या गर्दीचा फायदा घेऊन रामनवमीच्या दिवशी गळ्यातल्या सोन्याच्या चेन या चोरीला गेलेल्या होत्या. त्याप्रमाणे शिर्डी पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल होते. स्थानिक गुन्हे शाखेचे पी एस आय धाकराव आणि त्यांच्या टीमने रेकॉर्डवरील गुन्हेगार आदित्य बोरकर राहणार राहुरी तसेच अविनाश कुसळकर राहणार गांधीनगर बीड या दोघांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्याकडून साधारण चार तोळे सोनं किमती तीन लाख वीस हजार रुपयाचं हे हस्तगत करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश आलेलं आहे.
निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एकावन्न चौदा, श्री रमेश दादा शिरकांडे पाटील ऐंशी दहा बावीस बारा तेरा, श्री बबनदादा शिरकांडे पाटील नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव, श्री पांडुरंग तुपे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट, श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.